मित्रांनो, आज नांदेड कामठा म्हशीच्या बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, हे कोणत्या याच्यामध्ये येते, जाफरमध्ये? काय किंमत सांगितली वगारीची?
हिची सांगायची 28.
28. किती महिन्याचा आहे पार्ट?
हे वर्ष वर्ष झालेलं आहे, एका
एक वर्षाचं पार्ट आहे. 28,000 रुपये किंमत सांगायली. मामा, हे?
हे इकली बघा.
केवढ्याला दिली?
3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची लागलेली आहे. केवढ्याला दिली?
हे 75ला.
75ला दिली. बाकी तुमच्या?
ही इकली 62,000ला.
ती 62ला इकली का?
5 महिन्याची हा.
बर बर. ती पलीकडे?
हे चार राहिले आता.
चार राहिले. तिची काय किंमत सांगायला?
कोणती, हिची?
हा.
हिची 72.
72,000. जाफरमध्ये आहे?
मुरा, मुरा.
मुरामध्ये येते. बर बर. किती महिन्यात लागलेली आहे?
चार.
4 महिन्याची लागली आहे. दूध आहे काय काय?
नाही, दूध नाही.
नाही काय? बर बर. ती पलीकडे?
ही 5 महिन्याची.
5 महिन्याची लागलेली आहे. कपाळाला चंद्री आहे. हिची काय किंमत सांगायला? 75,000 सांगायला. बर बर. किती वेळ येतात ही आहे?
दोन दोन येतात आता.
दोन दोन त्याच्या तिसऱ्यानं गाभण हा. हिचे काय सांगायला या वगारीचे?
हिचे 65.
65,000 सांगायला. हे किती महिन्याचे आहे?
3.5.
3.5 महिन्याचे आहे. दूध चालू आहे गेला?
नाही, दूध नाही.
दूध एक किलोही नाही?
हिला आहे, 3 लिटर आहे हिला.
3 लिटर दोन्ही टाइम?
एक टाइम.
एक टाइम 90,000 रुपये सांगायला. एक टाइम 3 लिटर दूध आहे. किती महिन्यात लागलेले आहे?
चार.
4 महिन्यात लागलेले आहे. अशी खात्रीशीर तपासून दिल्या जातील?
हो.
हा.
नंबर एक, नंबर एक.
मोबाईल नंबर सांगा.
9623.
9623.
92.
92.
86.
86.
95.
95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी जमून ते चालते.
एकदम हिशोबात.
आपल्याकडे सगळ्या लागलेल्या म्हशी हाता.
असं मागून घ्या.
बर बर. पहा मित्रांनो, पाठीमागून म्हशी दावण हे पुट्ट्या गिट्याला एकदम चांगल्या असलेल्या म्हशी आहेत मामाकडे सगळ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
100%.
हा.
कमी रमी होतात.
हे वगार तुमचे काय सांगायला हिचे?
हिचे 42.
42,000.
इकली पण.
इकली केवढ्याला?
35ला.
मग काय सांगायला 42?
सांगायची किंमत 42.
बर बर. हे?
शेवटची दिलेली किंमत 35.
गाभण आहे की यायची होय?
ही 68 हजारीची.
गाभण आहे?
5.5 महिन्यात गाभण आहे. 5 महिन्यात गाभण निघाली.
साडेपाच महिने. बर.
62,000ला इकली. ही 8 महिन्याची. ही 8 महिन्याची आहे, हिची सांगायचे 95 होती. ही इकली 80ला.
80ला. हे राहिली की नाही एखादी तरी?
प्युअर मुरा पंजाब. हा, ही आहे आणि ही राहिल्या, दोन राहिल्या आता. यायचा सौदा चालू आहे, थोडक्यात होऊन जाईल सौदा.
बरं, हिचे काय सांगितले?
हिचे 75.
75 सांगायला. कधी येईल?
हे वासरू हिला 8 दिवस झाले. कासरा वासरू आहे बघा.
काय? वगार आहे. 8 दिवस झाले तिला.
3 लिटर दूध आहे.
बरं. ती पलीकडे?
आणि हे हिचे 21, दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे.
हा.
दूध किती आहे हिला?
रात्री इली.
इले 4 लिटर चिक काढलं.
बर बर हां.
आता एक कासामध्ये जे आहे ते 5 लिटर, 5.5 लिटर आमच्या हिशोबाने देईल सोय किती तर.
बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, पदशीर.
दोन म्हशी राहिल्या विकायच्या.
योग्य भावात.
बरं, हे ते किती वेळ त्याची बाई?
हे दुसऱ्या याच्या 6 जात वगैरे.
बरं, दिसू द्या एक सारखा जरा मागं.
बघा क्यो.
सहा जात वगैरे. कोणत्या जातीत मोडते?
हे प्युअर गावरानी.
गावरानमध्ये.
आपल्या गावरानी, मुरा, जाफर सगळ्या नमुन्याचा माल भेटते.
हे बरं, हे कोणत्या जातीत मोडते?
ही आपली गुजर मधून मुरा.
बर, मोबाईल नंबर सांगा.
या 96 23 76 17 35.
96 23 76 17 35.
दुसरा एक घ्या, 80 100 53 0 59.
80 100 53 0 59. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, कमी रमी होतील, साईड भेटेल आपल्याला.
बरं बरं बर.
सगळे भेटेल.
काय मित्रांनो, पाठीमागून म्हशी असाल, सगळी खात्री सडा गिडाची सगळे.
फक्त दावणीवर याच. सगळे खात्री, पैसे ठेवून तुम्हाला.
बरं बरं. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीची म्हैस आहे. बाकी विकलेले हात. बर दादा, कोण्या गावचे?
जवळा मुरार.
जवळा मुरार, मुदखेड तालुका, बारडच्या जवळ.
मुरहार, तालुका मुदखेड, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. हा.
किती वेळ येताचे आहे वगैरे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. काय किंमत सांगितली?
हिची 1 लाख.
1 लाख रुपये सांगायला. दुधाची काय खात्री हिची?
दुधाची 5 लिटर.
5 लिटरची खात्री. किती दिवस राहिले?
हिचे 5 दिवस राहील.
5 दिवस राहिले. हिचे?
हिचे 80.
हिचे 80 म्हणाल्या. हिची खात्री दुधाची?
हा.
दुधाची खात्री?
हिची दुधाची खरेदी 3 लिटर.
3 लिटरची. गावरानमध्ये येते काय?
हा, गावरानी.
बर, हिचे किती दिवस राहिले?
हिचे 5-7 दिवस राहील तिचे.
हे
ते जरा लांब लेट होता, कच्चे हात थोड्या.
लेट आहे तरी किती दिवस राहिले तिचे?
हिचे 8 2 20-25 दिवस राहील.
25 दिवस राहिले. बरं बरं. हिची काय सांगितली किंमत?
हिचे 55.
55,000 सांगायला. हिची दुधाची खात्री?
दुधाची खात्री काही नाही हिची.
हिचे?
हिचे 60.
60,000 सांगायला.
हो.
दुधाची खात्री?
दुधाची 3 लिटर.
3 लिटरची खात्री. किती दिवस राहिले?
हिचे 8-15 दिवस राहिले.
15 दिवस राहिले.
हो.
60,000 रुपये सांगायला. गावरानमध्ये येते काय?
गावरान, गावरान.
बर
कच्ची आहे थोडी.
बर. पहा मित्रांनो, पाठीमागून अशा आहेत म्हशी.
हट हे.
बर,
चला, हट.
मोबाईल नंबर सांग भैया.
9657 88 2936.
965788 2936. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होते ना, होऊ शकते.
हा, देशाला जमून भरोशानं भेटतील जनावर.
हो, होऊ शकते. हो. भरोशानं, भरोशानं, 100% हो.
हा, ठीक आहे.
हे इथलंच नांदेडचं.
नांदेडच्याच होत. कोण्या जातीत मोडते?
हे सोलापुरी.
सोलापुरीमध्ये. काय किंमत सांगायला?
75.
75,000. दूध किती आहे हिला?
3-3 आहे.
काय दिलंय कासाला?
कासाला हलगट दिले.
हलगट दिलंय. बांधा हिला.
हा.
पहा मित्रांनो, अशा क्वालिटीची म्हैस आहे. आले आहे कासाला 3-3 लिटर दुधाची गॅरंटी. 75,000 रुपये किंमत सांगायला.
85. प्युअर गौरान माल आहे.
त्या दोन्हीची सांगा. चला, दाताला कशी आहे?
दाताला 6 आहे.
सहा आहे का? कासला काय हिच्या?
हलगट हलगट.
हलगट आहे.
कासाला हलगट आहे.
हिचे काय सांगायला? हिचे काय सांगायला?
हिने काल इली.
कोणत्या जातीत मोडते?
हे गौरान.
गावरानमध्ये. काय किंमत? किंमत सांगा की.
किंमत 85.
85,000 सांगायला. दुधाची काय गॅरंटीची?
काल इली दादा, कालच इली, गॅरंटी नाही.
चालेल. बर, दाताला सुटली काय? दाताला आली काय?
आली आली आली.
बर, हिचे काय सांगायला?
85चे.
85,000 सांगायला. ही किती दिवस राहिली ती याचे?
8-10 दिवस राहिले हिचे.
10 दिवस राहिले ती याचे.
बघा ही.
किती वेळ येताची होय?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या ना. बर,
ही मोठी घ्या आता.
हिच्या कासाला काय?
हलगट.
अलगट आहे. हिचे काय सांगायला?
ही एक पाच. ही मोठी आहे.
1.5. बर, लय मोठे आहे.
ही मोठी आहे बघा.
दुधाची काय खात्री हिची? होय, दुधाची खात्री 5 लिटरची गॅरंटी. किती दिवस राहिलेत?
हलगट दिली आहे. ही गाभण इलेली आहे. काल सकाळी 250 300 दूध आहे.
इल्ली काय? बर, वगार वाटायला कासाला. काय किंमत सांगितली मला? 1.5.
1 5.
मोबाईल नंबर सांगा.
97 65 86 91 32.
97 65 86 91 32. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, कमी जास्त होईल.
कोणा कोणात घ्यायचे सांगा व्हिडिओ.
हे घ्या आमच्या माणसाचं.
बरं बरं. कुठली होय मामा?
गाडेगावची सांग
गावरानमध्ये येते ना? गावरानमध्ये.
गावरानी गावरानी.
काय किंमत सांगितली?
म्हणजे 75,000.
75. सडाला काय झालं खाली?
सडाला काय नाही, ते पहिलं जखम झाली.
बर, 75,000.
75.
दूध किती यायला?
आता काम नाही, 8-10 दिवस किती आहे?
10 दिवस घेते. पहा सडाला कासाला चांगले आहे म्हैस.
हॅलो, आता हा ना तिला.
किती वेळ आहे?
ही तिसरी नाही.
तिसऱ्या नाही. दुधाची किती गॅरंटी?
दुधाची 10 लिटर, प्रायमाला 5 लिटर.
टाइमला 5 लिटर. हिचे काय सांगायला?
ते कुठे गेले शंकर? थांबा जरा. 80,000 सांगायला.
80,000. किती वेळ आहे?
ती आहे तिसरी ना.
तिसऱ्या नाही. पहा मित्रांनो, कपाळाला चंद्री आहे. गावरानमध्ये 80,000 रुपये सांगायले, तिसऱ्या नाही. हिचे काय सांगायला?
हिचे 90,000.
90,000, 90.
घ्या धन्या साहेब, घ्या.
90,000 सांगायला. बरं बरं. किती वेळ आहे?
तिसरी
तिथे उगावर आहे, पहिले उगावर घ्या.
तिसऱ्या नाही. दुधाची काय गॅरंटी?
5 5.
5 लिटर टाइमला. बरं बरं. वगार आहे कसला? खाली आहे का? बरं.
पहा मित्रांनो, अशी आहे कासला म्हैस. हे कोणाची होय बारके? हिचे काय सांगितले? 56,000. ही कधी येईल? हिचं दूध? बरं बरं. 5 3-3 लिटर दूध आहे. कपाळाला चंद्री आहे. 56,000 रुपये किंमत सांगाले. गावरानमधून आहे. पहा मित्रांनो, कासला वगार आहे का? बरं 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 बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8459.
8459.
77.
77.
6163.
6163. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होतात.
तुमच्या दोन म्हशी सांगा मोबाईल नंबर. 95 27 62 65. 9527652682. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हे बघा, हे जे आहे दोन म्हशी हा गावरानमध्ये. पहा मित्रांनो, नांदेड बाजारचा लाईव्ह बाजार भाव पहा मित्रांनो या ठिकाणी. दादा, केवढ्याला दिली? 65 ला ठोकले. चला, लाभ आहे. हागली बी म्हैस हा घेणार.